आत्ता बोलायचं की नाही मला माहिती नाही, पण मी तुला सांगू की आम्ही अख्खी फिल्म शूट केली. त्याच्यानंतर निशी वॉज लाईक की मेरे को लगता है 8 दिन का पॅचवर्क करना पड़ेगा. तर आम्हाला कळत नव्हतं. मी निशीला बोलव, म्हटलं, "निशी, मराठी पिक्चर करतो आपण, 8 दिन का पॅचवर्क नहीं होता मेरे पास." "नहीं नहीं, करना करना पड़ेगा, करना पड़ेगा."
पैसा.
मग अख्खी फिल्म एडिट केली आणि त्याच्यानंतर आता हा विश्वास बसणार नाही, पण जर फिल्म परत जर बघितली तर तुम्हाला कळेल की 80% closeups, 80% closeups. Even तू चर्चगेटला तो स्टॉल फोडतोस किंवा बाईकची काच फोडतोस किंवा तो कॉईन जे आहे, असे खूप छोटे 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 क्लोजअप्स. हे सगळे क्लोजअप्स SL स्टुडिओमध्ये फक्त बॅकग्राऊंड चीट करून, बॅकग्राऊंड चीट करून
हो.
टेरेसवरचा पण त्या कमिशनर बरोबरचा तो वरती तिकडे केला होता नंतर.
आपण. हो, हां.
तो batch.
का he wanted it redone?
No, he wanted to have a patchwork because एक बार फिल्म बना लेते हैं, उसके बाद में मुझे लगता है कि हम पैचवर्क में थोड़ा सा, because he was an editor, no?
ते एडिटेबल वर तो त्याला हवं ते पेस्ट करणार.
कारण ते स्क्रीन प्ले मध्ये असं होतं की स्क्रीन प्ले मध्ये सगळं लिनियर होतं, पण नंतर पॅचवर्क शूट केल्यानंतर मला कळलं की त्याला ते सेकंड हाफमध्ये नॉन लिनियर एडिट करायचं होतं, की तू जातोस, त्याच्यानंतर कळतं ते तो गुत्ता जळला, गुत्त्यामध्ये गेला कट्टू, तो
हा,
करेक्ट करेक्ट.
बाहेर पडला आणि त्याच्यानंतर हां, it was even that first montage sequence.
which worked also to a certain extent.
Sorry, मीच बोलतोय का खूप?
नाही, पण आम्ही माझ्यासाठी हे मी पहिल्यांदा ऐकते, कारण इथे मी जटिन करेन की ह्या सगळ्यांनी एकत्र खूप काम केलं.
नाही नाही, बोल बोल बोल. हो हो.
माझे पोर्शन्स हे घरचेच फक्त आहेत,
<laughs>
हो,
त्यामुळे मला तर हे म्हणजे इथून नाही तर कुठेतरी यांना बसवून एकदा मला हे बोलणं ऐकायचं आहे,
ॲडव्हेंचर्स ॲडव्हेंचर्स.
I the first.
कारण खूप Challenging खूप गोष्टी तो ना असं खूप सहज सांगतोय, पण तेव्हा डिजिटल
हो, व्हेरी चॅलेंज.
भयंकर नव्हते, वॉज फिल्म.
कॅमेराज नव्हते. खूप गोष्टी आहेत ह्याच्यात.
तो शेवटचा दिवस पण आठवतोय ना, जिथे एकच रील राहिली होती आणि
So you must talk of that,
अरे हो, तो
we achieved that. You must say about that, because हे निशी आणि त्याचं आहे,
talk about. पण आता काही चालतं, कितीही वेळा
हो.
हे एरवी शक्य नाही.
तुम्ही करा.
नाही, तेव्हा तर काय झालं,
आम्ही काही मराठी सिनेमांमध्ये आम्ही क्यूज पण घेऊ शकायचो नाही ऍक्टरसाठी, का तर रीळ संपेल.
रील झालं नाही. शेवटचा जो शॉट होता ना, शेवटचा दिवस होता, आम्ही Lotus I हॉस्पिटलमध्ये शूट
Eye hospital, Lotus Eye Hospital.
जुहूला.
करत होतो आणि परत मराठी पिक्चर, बजेट नाही आपल्याकडे, लिमिटेड रील्स आहेत. आणि झालं काय, परत निशीचं असं होतं की नाही, करते, शूट करते. तर मी ना शेवटच्या दिवशी त्याला दुपारपासून सांगत होतो की निशी, मेरे पास ना अभी सिर्फ दो can बचा है. ओके, बरं, त्याच्यात आता जितू जोशी माझा खूप चांगला मित्र आहे, पण त्यावेळी मी पहिल्यांदा जितू जोशीला भेटलो सेटवर आणि जित्या निशीचा चांगला मित्र, तो जित्या सेट पे मिलने आया <clears throat> Nishi केला.
चारा.
तर ना निशी जितूला म्हणला की जित्या, तेरे को कुछ सूझ रहा तो बोल यार, मैं तेरा भी शूट करता हूँ. तर जित्याने स्टोरी वगैरे ऐकली आणि जित्या म्हणाला, मैं ना एक कविता बोलूंगा.
नाटक पॅलेस.
माझी अशी हटली ना, मतलब निशी मेरे पास ना दो can है.
दो कहने.
तो मी जितूच्या समोरच बोललो, म्हटलं भाई मेरे पास दो can है, जो करना जल्दी करने का. तर जितू पण मला पहिल्यांदाच बघत होता, तर त्याला झालं की ये कोण आहे कॅमेरामॅन, हा हा कोण का ॲटिट्यूड देतोय मला.
हा, कोण सांगणार?
ओके. आणि जित्या सुरू झाला रे कविता, ती आहे त्याची कविता
हो, आहे
हो,
फिल्ममध्ये ना.
ना.
तर हा, तर माझं असं होतं ना की आता संपव ना भाई, संपव ना.
खिडकीत बसून अशी.
तर ते झालं सगळं आणि संध्याकाळी एक 8, 8:30 वाजले आणि रात्री आणि संपले रे दोन कॅन. आणि नंतर निशी म्हणतो, मेरे को ना वो शॉट चाहिए था रे, वो पेपर कटिंग आहे आणि ते सुपरमॅनचा वगैरे काहीतरी. म्हटलं अभी किधर से लेगा मैं शॉट, मैं तेरे को बोल रहा था.
कविता मत ले.
वो किधर जित्यावर फिरणार सर. तर तो अजय राय म्हणून आमचा जो एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर होता, आता तो खूप मोठा प्रोड्युसर आहे.
अरे यार.
हो.
तर अजय रायने त्यावेळी जे फिल्मी स्टोअर्स असतात ना आपले, कुंदन स्टोअर आहे ना, तर जुहूला शूटिंग करतो ना, जुहूला एक असं कोणतं तरी स्टोअर होतं, तिकडे त्याने जाऊन रात्री 10:30ला ते दुकान बंद झालं होतं. त्या दुकानामध्ये एक 40 फूट अनएक्सपोज्ड रील होतं. ओके, ते कोडॅक होतं, ते फुजी होतं, ते अक्फा होतं, ते मला आजपर्यंत कळलेलं नाही. तो म्हणाला की अनएक्सपोज्ड आहे. म्हटलं देख यार, अनएक्सपोज्ड आहे तो मैं शूट कर लेता हूँ. आणि आम्ही ते तो 500 ASA आहे का 200, त्याचा इमल्शन पण माहिती नव्हतं आम्हाला. मी आपला अंदाजाने की मेरे को लगता है ये 200 आहे <laughs> आणि मी ते शूट केलं.
लोड.
तो ते कटिंग आहे ना ते, आणि ते झालं फायनली. पण I mean it was all fun यार. मग इव्हन तो आपण बिगिनिंगचा मॉन्टाज म्हणत होतो ना, बिगिनिंगचा montage actually this entire credit goes to three people actually. Nishikant Kamat, Vasu त्याचा असोसिएट आणि अमित पवार आमचा एडिटर. अमित पवार पण आता नाही आहे.
हो.
Who is it?
हां, और अमित पवारने जो मॉन्टाज एडिट केलाय ना, तो मला कळत नव्हतं, कारण मी असं म्हणत होतो की कारण एडिट टेबलला ना ते असं दिसायचं ना की विदाऊट म्युझिक आणि की अरे बहुत लंबा चल रहा है यार, हे संपवूया ना हे लवकर.
अरे,
तर मला वासू म्हणाला की नाही सर, ते काय ना त्या माधव आपटेची दिनचर्या आपल्याला दिसली पाहिजे आणि it is so boring, it is monotonous.
so boring आणि fast, Monotonous आणि इट्स या.
Monotonous. आणि तो उंदीर बिंदीर खूप.
हा, सो ते जे फास्ट केलं ना, that is Amit Pawar, की त्याने तो ना रिदम
हा,
हो,
आणला.
रिदम आणला.
2-3 वेळा त्यांचे ते सीन आहेत.
हो, कारण
ते उठतात, ते अलार्म वाजतो, ते
तेच सीन पण ते फास्ट होत जातात.
हा
आणि मला अमित असं ऍक्च्युली घड्याळ घेऊन बसला होता, म्हणजे त्याचं काउंट तो हे करायचा की पहिला झाला, मग दुसरा, तिसरा, मग तो जो
उठतात आणि मग त्यांचा भाजी हाताळायची. Yes, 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 yes.
हे सांगितल्यानंतर पॅचवर्क मध्ये आम्ही मग ते घड्याळाचे क्लोजअप्स जे व्हेरिएशन मध्ये आहेत ना, घड्याळाचे क्लोजअप्स,
हो.
हो,
घड्याळ आधी पूर्ण दिसतं, मग कॉम्पॅक्ट
मग
compact.
दिसतं, मग अजून कॉम्पॅक्ट, मग बोल्ड दिसतं, मग बोल्ड दिसतं, मग बोल्ड दिसतं. तर ते पॅचवर्क मध्ये जेव्हा वासू मला म्हणाला की हे मोनोटोनस दिसायला पाहिजे, तर मी म्हटलं फोटोग्राफीमध्ये मोनोटोनस नको, म्हणून मग त्याचे व्हेरिएशन्स
हां, व्हिज्युअल कर
Correct correct
त्यावेळी. आणि आता हे जे कॅमेरा आलेत ना, त्याच्यात ही फॅसिलिटी आहे की तुम्ही त्या ऑब्जेक्टच्या जवळ जाऊ शकता. त्यावेळीच्या कॅमेऱ्यांमध्ये ती फॅसिलिटी नव्हती सिनेमास्कोपमध्ये, सो ते खूप ऍडजस्ट करून करायला लागायचं.
करा, लाईट अप करा, परत करा.
correct.
पण that montage is, I think it's a brilliant stuff.
आमच्या
आणि मला असं वाटतं त्यावेळेला कॅमेरा पण मोठे होते ना,
अरे खूप मोठं होतं.
हो.
to carry them and do this gorilla, म्हणजे हे गोरिला शॉट्स आणि कुठेही काही करणं असं इतकं सोपं नव्हतं त्यावेळेला.
हो हो, नाही नाही, खूप हेवी होते कॅमेरा.
मग अर्ध्या ठिकाणी परमिशन्स नाहीत, कोणी कुठे तिथे कांड झाला, आधी पहिले पोलीसच तुमच्याकडून पैसे घेणार.
हो,
अरे बजेट तर म्हणजे मला गंमत काय वाटते ना की आता तो फाउंटन नाईटचा सिक्वेन्स आहे ना, आपण
तो तर
टाउनचा.
संदीप हा टाउनचा, तर संदीप एकटाच येतो. तर फ्लोरा फाउंटनला शूटिंग करायचं ना, तर ते परमिशन लागते, परमिशन आपल्याला मिळते सॅटर्डे आफ्टरनून 3च्या नंतर ते संडे रात्री 12पर्यंत. ओके, अशी परमिशन मिळते. आणि आमच्याकडे होते 6 लाईट्स मोठे. आणि निशिकांत कामतचं विजन असं होतं की ते कॅमेरा पण इधर रखेंगे फाउंटन की ये साइड में, ये साला जहांगीर आर्ट गैलरी देखना पूरा
हा, पूर्ण
हा
6 लाईट मध्ये.
नशीब. मला वाटलं ससून डॉग सांगतो का काय, सगळं दिसायला पाहिजे म्हणून उलट्या बाजूला केला, कारण जहांगीर या बाजूला आहे ना.
हा, ससून डॉक्टरला दिसला नाही त्यावेळी.
ट्रस्ट
जहांगीर आर्ट गॅलरी तर पूरा. अरे म्हटलं निशी मेरे पास छह लाईट्स है उसमें. पण आम्ही मग ते ना जरा प्लॅन करून ते केलं 6 लाईट्स मध्ये. पण गंमत काय, बजेट नव्हतं त्याचं सिम्पल उदाहरण तुला सांगतो. त्या दिवशी ना पहिल्यांदा सेटवर वॉकी टॉकी झाले होते.
हा, वेळेत करा कोऑर्डिनेशन.
हम्म.
वॉकी टॉकीज ना, आणि आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा वॉकी झाले होते सेटवर वॉकीज. तर ते लहान मुलाला खेळणं मिळतं ना, तसं आम्ही सगळे ना hello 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 over.
Over out.
तर आमच्या त्या निशीच्या डिपार्टमेंटमध्ये ना एक आकाश नावाचा मुलगा होता. आता तो खूप मोठा प्रोफेसर आहे, पुण्याला युनिव्हर्सिटीमध्ये शिकवतो. तर तो त्यावेळी तो एकच इंटेलिजंट ना आकाश, बाकी सगळे आपण तर ना मजदूर.
मजदूर.
तर हा वासू वगैरे बोलायचा हॅलो हॅलो हॅलो, तर आकाश बोलायचा रॉजर.
रॉजर क्या होता है बाहर?
तर ना सगळ्या रुईयावाल्यांमध्ये आणि आमच्यामध्ये असा एक प्रश्न, रॉजर कोण आहे, रॉजर कोण आहे?
<laughs> मैं रॉजर नहीं है.
तर आता आकाशला विचारायचं कसं ना, एक कॉम्प्लेक्स ना, रॉजर कोण आहे.
की रहा
तर आता हे झालं सगळं रॉजर रॉजर चालू होतं. रात्र झाली, रात्रीचे 3-3:30 वाजलेत आणि तो संदीपचा एक वॉक पाहिजे होता की अख्खा फाउंटन रिकाम आहे, ओके, आणि तो एकटा चालतोय.
एकटा चालत होता.
आता इथे ना एकही गाडी नको, काही नको. या प्लॅटफॉर्मवर, सॉरी मी या प्लॅटफॉर्मवर शिवी दिली तर चालते का नाही ना? ओके, हां,
बीप करते.
नाही, त्याच्याशिवाय मजा नाही येणार म्हणून.
बीप करू.